मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहोत श्री दत्त जयंतीनिमित्त ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो कोरेगाव MIDC या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आहे. पाहूया आता कोणत्या गटामध्ये पळणार आहे आणि सर्जा 8500 हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500 कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. गट क्रमांक 24 आणि गट क्रमांक 30मध्ये चिठ्ठी आहे मित्रांनो सर्जाची. गट 24 किंवा 30मध्ये पळताना दिसेल. जास्त करून गट क्रमांक 24मध्येच सर्जा तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. कोरेगाव मैदान. मित्रांनो, विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. गट क्रमांक 17मध्ये तुम्हाला नाग्या मित्रांनो पळताना दिसेल, पाहू शकताय. नाच्या नाग्या कोरेगाव ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. नाना आहेत मित्रांनो समोर बसलेत. गट क्रमांक 17मध्ये नाग्या तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल, पाहू शकताय.